नमस्कार. हे पहा, एक आता एक दृश्य दाखवतो तुम्हाला. अं, हे पहा, हा जो टावर आहे, आता तुम्हाला माहिती आहे हे के- किती व्होल्टेज असते, काय ते किती असते, परंतु इथं काय झालं, एक तार आता आम्हाला गाडीवरती जाताना आहे ना, एक तार तुटलेली आहे. आम्ही ते काय होतं, आम्ही एकदम त- तात्काळ इकडं अलीकडंच थांबलो, कारण कदाचित वाटतं ती लाईन चालू आहे. पण आता स्पॉट असा आहे बघा, इकडं द- दाखवतो तुम्हाला, ही लाईन इकडून गेलेली आहे. तिथं नाणेघाट आहे, जुन्नर तालुक्याचा पश्चिम पट्टा नाणेघाट, आणि अं, तिथं ती तार तुटलेली आहे. आता हा जो रस्ता आहे ना, हा इकडं माणिकडोहकडे केवाडीकडे जातोय. आता हा व्हॉट्सअपला मी टाकतोय माहिती, कृपया जर असेल कोणी एम एस सी बी किंवा काय तर की अं, मोठे व्होल्टेज लाईन, कारण काय होतं तिथे जमिनीला टेकलेली आहे. आम्ही अलीकडेच थांबलेलो आहे, आम्ही काय पुढे गेलो नाही पाहायला. कदाचित तिकडे ती तार तुटलेली आहे, ती काही दिसत नाही, तिकडे जाणं सुद्धा धोक्याचं आहे, म्हणून आम्ही थोडं पाठीमागे थांबलो. तर याची दक्षता काय, कृपया इकडल्या माणिकडोह या परत हे केवाडी या इकडं चावंड या भागातल्या लोकांनी आहे ना, तिथं तारा तुटलेल्या आहेत. जर कोणी नाणेघाटाच्या इकडे जर असतील स्थानिक, तर त्यांनी ती काळजी घ्यायला. सगळ्यांना सांगणं शक्य नाही, परंतु त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून, प्रसार माध्यमातून आहे ना, सावध करा सगळ्यांना. हे बा, इकडे काय झालं माहिती आहे का, हा थोडा ड्राय परिसर येतो, त्याच्यामुळं काही लक्षात कुणाच्या आलंय का नाही मला माहित नाही, परंतु कदाचित तिथं कुणाच्या लक्षात पण नसेल, कुणाचं लक्ष पण गेलं नसेल तिकडं, कारण जे प्रवासी असतील ते फक्त रस्त्याने जाय करत असतील. परंतु ही बघा काळजी घ्यायची, दक्षता आहे ना, घ्या म्हणा इथल्या स्थानिक लोकांना. तर इथं काही कॉन्टॅक्ट नाही बरं, इथं रेंज पण नाही, प्रॉब्लेम तो झालाय मोबाईलचा, किंवा इथं कुणाला फोन करून सांगता पण आहे ना, कदाचित रेंज आलं तर आम्ही करू प्रयत्न, परंतु तुम्ही सुद्धा प्रयत्न करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. असा प्रॉब्लेम झाला इथं. धन्यवाद सगळ्यांना, ही काळजी घ्या थोडी.